So my dear friends, one more question is in front of you. आणखीन एक प्रश्न आपल्या समोर आहे. आता थोडा तो नीट वाचा, नाहीतर मग गोंधळ होईल. मगाच्या ट्रिकचा वापर इथं करता येणार नाही. काय दिलंय थोडं चेक करा. म ही एक समसंख्या आहे, कन्सिडर करायचं लगेच. म ही काय आहे? एक समसंख्या आहे. तर मच्या मागची चौथी विषम संख्या कोणती? मच्या मागची विचारलेलं आहे आणि विचारलेलं आहे काय? मच्या मागची चौथी विषम संख्या कितवी बेटा? चौथी विषम संख्या कोणती असा प्रश्न आहे. असं गृहीत एक लक्षात घ्या, ज्या पद्धतीने यापूर्वीच्या प्रॉब्लेम मध्ये आपण फॉर्म्युला यूज केला तो इथे पण वापरता येतो. काय फॉर्म्युला वापरला होता? चौथी म्हणजेच 8चा फरक लक्षात घ्यावा लागेल. कितीचा? 8चा फरक. परंतु अडचण काय होते, म ही समसंख्या आहे, तिच्या मागची पहिली विषम संख्या जेव्हा आपण गृहीत धरतो तेव्हा पहिल्या विषम संख्येमध्ये समसंख्येच्या लागूनच विषम संख्या असल्यामुळे 2चा गॅप नसतो, 2 ऐवजी 1चा गॅप असतो. आणि इथंच आपण फसतो. आपण लगेच हा ऑप्शन निवडला असता म वजा 8, पण नाही बाळा, मागची काढायची आहे वजा कर, पुढची काढायची आहे प्लस कर, अधिक कर, बरोबर आहे. आता मच्या मागची चौथी काढायची म्हणल्यावर कोणी बी म्हणल म वजा 8, पण बाळा म ही विषम नाही, समसंख्या आहे. मच्या मागची पहिली विषम संख्या 2च्या गॅप नाही येते का? नाही, एकच्याच गॅप नाही येते. म्हणून 8 मधून पण 1 वजा करावा लागेल, म्हणजे काय येतंय? म वजा 7 हे उत्तर यायला पाहिजे. असं गृहीत धरून पण बघा, समजा म बरोबर आपण गृहीत धरलेला आहे 8, म बरोबर आपण काय गृहीत धरलं? 8 गृहीत धरलं. 8 ही समसंख्या आहे का नाही? येस. तर आता पहिली विषम संख्या कोणती आहे? 7. मग 2चा गॅप आहे का इथं? नाही. त्यानंतर दुसरी विषम संख्या कोणती येणार आहे इथे? 5. तिसरी विषम संख्या 3 आणि पहिली विषम संख्या 1 येणार आहे. लक्षात आलं आपल्याला? मग अशा पद्धतीनं जर विचार आपण केला, मच्या मागची बघा हे पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी विषम संख्या काय आली? 1 आली. मग गॅप कितीचा पडला? तर मग या ठिकाणी लगतची असल्यामुळे 8 वजा 1 बरोबर 7 हे उत्तर मिळतं, बरोबर. मग फरक कसा काढायला पाहिजे होता आपल्याला? 4 गुणिले 2 बरोबर 8, म्हणून म वजा 8 आला असतं, पण पहिली संख्या, पहिली विषम संख्या, पहिली विषम संख्या कशी आहे? लगतची आहे. कशी आहे? लगतची आहे. म्हणून म वजा 8 न करता म वजा 7 करावं लागेल. काय करावं लागेल? म वजा 7 करावं लागेल. कोणता ऑप्शन बरोबर येतो? दुसरा ऑप्शन.
So welcome back. एक अतिशय महत्वाचा प्रश्न आहे रंगसंगतीवर, परंतु रांगेतल्या क्रमावर आधारितच प्रश्न आहे. इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. बघा, लाल, हिरवा, पिवळा, निळा हे रंग याच क्रमाने एका पुढे एक, म्हणजे चारचा सेट, पुन्हा चारचा सेट, पुन्हा चारचा सेट असे मांडले किंवा रंगवले किती वेळा? 10 वेळा. तर पुरून 30वा रंग कोणता? व्हेरी सिम्पल ट्रिक बाबा, लक्षात घ्या. अशा वेळेला सरळ चारही रंग लिहून काढा. लाल, पिवळा, सॉरी हिरवा, पिवळा, निळा. लाल कितव्या नंबरला येणार? पहिल्या. हिरवा दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकाला पिवळा रंग, चौथ्या क्रमांकाला निळा रंग. आता एक लक्षात घ्या, पुन्हा पाचव्या क्रमांकाला कोणता येणार? लाल. सहाव्याला हिरवा, सातव्याला पिवळा, आठव्याला निळा. म्हणजे एक गोष्ट काय लक्षात आली? चारच्या पटीमध्ये निळा येणार आहे. आता चारची पट या ठिकाणी मी लिहून काढलेली आहे. चारच्या नंतर 8 नंबरला निळा येईल, पुन्हा 12 नंबरला निळा येईल. 4 इंचोक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 7 28, 4 8 32. 32व्या क्रमांकाला पुन्हा कोणता रंग येणार आहे? निळा. अरे बाबा, जर 32व्या क्रमांकाला निळा येणार आहे तर 31 क्रमांकाला पिवळा आणि 30व्या क्रमांकाला कोण असणार आहे? हिरवा असणार आहे. सो फायनल आन्सर काय असेल? हिरवा हा रंग 30व्या क्रमांकाला असणार. आशा करते हैं यह वीडियो आपको अच्छा लगा होगा. अगर अच्छा लगा तो लाइक कर देना, शेयर कर देना, नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना. मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत.